महाराष्ट्रामध्ये एकूण 418 आयटीआय आहे, त्यामध्ये फक्त 2 आयटीआयचे नाव होते. आता जे 400 शिल्लक आयटीआयचे नाव पेंडिंग होते, त्यासाठी लोकांची मागणी आली होती. आज आपण 14 आयटीआयचे नाव दिले आहे. त्यामध्ये आपले जे एल्फिन्स्टन कॉलेज Mumbai मध्ये आहे, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने मॅट्रिक्युलेशनचा कोर्स केला होता, त्यांच्या नावावर होईल. ठाण्याची औद्योगिक संस्था धर्मवीर आनंद साहेब दिघेच्या नावावर होईल. जामखेडची पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरच्या नावावर होईल. बीडची विनायकराव मेटेच्या नावावर होईल. पालघरमध्ये जे आदिवासी बाहुल्य क्षेत्र आहे तिथली भगवान बिरसा मुंडाच्या नावावर होईल. येवला नाशिकमध्ये महात्मा ज्योतिबाई फुलेच्या नावावर होईल. कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजच्या नावावर होईल. अमरावतीमध्ये संत गाडगे बाबाच्या नावावर होईल. असे आपण 14 नाव दिलं आहे. आणि मी आपला मार्फत महाराष्ट्राचे 13 करोड लोकांना हा त्याने विनंती करतो आणि त्याने अधिकार पण देतो की यांच्याकडे जे शिल्लक 410 आयटीआयचे नाव राहिले आहे ते आम्ही द्यायचे आहे. तो लोकांमध्ये जे सूचना येईल त्याप्रमाणे आम्ही सर्वांचे नाम देऊ अशी आमच्या धोरण आहे.
या यादीत विनायक मेटेंचं पण नाव दिसतंय, जे महायुतीचे घटक होते सुरुवातीला. आता मात्र त्यांच्या पत्नीने कुठेतरी वेगळी वाट धरली होती, तरीही त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे.
हा काय यामध्ये राजनीती नाही आहे. ज्यांचे जिथे कार्यक्षेत्र होता ना लोकांची मागणी आली होती त्याप्रमाणे आपण नाम दिलेलं आहे.
सर, आईटीआई में के कई संस्थानों का आपने नाम बदले, नए नाम दे रहे हैं, क्या वजह है, किस तरीके से फैसला?
वापस
आप जो नए नाम आप दे रहे हैं, किस तरीके से आप लोगों ने ये फैसला लिया, जरूरत क्यों रही कि नए नाम?
नहीं, लोग नाम थे ही नहीं, नए नाम नहीं है. ये 423 में से खाली 2 आईटीआई को नाम थे, 421 आई को कोई नाम ही नहीं था. और इसके लिए जब लोगों का डिमांड आई कि हमारी IT के नाम जिन जिन की डिमांड आई, आज हमने मंत्रिमंडल के सामने ये प्रस्ताव रखा और 14 नामों के प्रस्ताव रखे तो मंजूर हुआ.